नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला 5 ते 3 या टिपक्यांच्या साह्याने अगदी सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. चला तर मग आपण 5 ते 3 हे टिपके मांडून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे मी टिपके मांडून घेत आहे. खूपच सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी आहे दिसण्यास ही. चला तर मग आता टिपके काढून आपले कंप्लीट झालेच आहेत, तर आपण आता पुढची स्टेप काढून घ्यायची आहे. चला तर मग आपण एक एक चौकोन काढायचा आहे. टोटल 3 चौकोन आपल्याला काढायचे आहेत अशा पद्धतीने. आता हा चौकोन काढलाय, त्याच्या साईडचे दोन दोन जे टिपके आहेत ते सोडून आपल्याला एक चौकोन काढायचा आहे. आता याही चौकोनाला मधले त्याच्या साईडचे दोन दोन असे टिपके सोडून असे 3च आपले टोटल हे चौकोन येणार आहेत. याच्यामध्ये 4-4 रेघा उभ्या आणि आडव्या अशा काढून घेणार आहोत. चला घेऊयात, 1 2 3 4. आता त्याच्या बाजूसही विरुद्ध बाजूसही आपल्याला तशाच प्रकारे 4 रेघा काढून घ्यायच्या आहेत. चला तर आता आपले चौकोन काढून झालेले आहेत त्यात मधल्या रेघा, तर आपण मधल्या पॉईंटला पण एक एक पाकळी त्या चौकोनास काढून घेणार आहोत व राहिलेल्या ज्या चौकोनाच्या रेघा आहेत त्या मधल्याच बिंदूला आपण एकसारख्या अशा जोडून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने 1 2, ही तिसरी रेघ, ही चौथी, ही पाचवी आणि ही सहावी, अशा टोटल 6 रेघा आपल्याला मधल्या साईडला या काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग फटाफट काढून घेऊयात. चला तर आता आपले लास्ट घराचे पण रेघा या काढून कंप्लीट होण्यास रेडी आहेत. चला तर आता आपण रांगोळीची नेक्स्ट स्टेप ही काढून घ्यायची आहे. आता आधी आपण ज्या रेघा काढल्यात त्याला अशी सरळ रेघ अशी मारून घ्यायची आहे चौकोनांमध्ये आणि व त्या ह्याच्यामध्ये आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे. तुम्हाला जो आवडता रंग आहे तो तुम्ही भरू शकता. मी त्यामध्ये लाल रंग भरत आहे. तुम्ही या जागी भगवा किंवा नारंगी असा रंग तुम्ही भरू शकता.
चला तर मग रंग भरून घेऊयात. चला तर आता रंग काढून कंप्लीट झालेला आहे. मधल्या जागी आपण निळा रंग त्या पाकळींना भरत आहोत. म्हणजे थोडासा विरुद्ध रंग दिला की थोडं रांगोळी उठावदार दिसते म्हणून. एकसारखेच कलर रेड या ह्याच्या शेडमध्ये दिले तर एवढं उठावून नाही दिसत याच्यासाठी. तर याच्यानंतर आपण चौकोन जे काढलेले आहेत त्याचा जो कोपरा आहे तिथे अशा पाकळ्या काढून घेणार आहोत तीनही बाजूंना, आणि त्याला समांतर अशा चौकोनाच्या रेघा या कमळासारख्या काढून आपण त्या चौकोनांच्या रेघांना जोडणार आहोत. तीनही बाजूला खूपच सुंदर असं आपण कमळ काढून घेणार आहोत. ॲक्च्युली ही रांगोळी कमळाची आहे, तर आपण ती लक्ष्मीपूजेसाठी शुक्रवारी काढू शकतो. देवघरासमोर खूपच शुभ मानली जाते. ह्याला फ्रायडे रांगोळीसुद्धा म्हणतात. चला तर आपण अशाच प्रकारचे कमळ आता काढून घेणार आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर असे आपले कमळ हे दिसणार आहेत. नक्की देवघरासमोर ही रांगोळी काढा. चला तर आता आपण कमळाला रंग देऊन घेत आहोत. मधल्या पाकळीला आपण चॉकलेटी रंग हा भरून घेतलेला आहे. तर आता आपण तिसऱ्या साईडचाही कमळ काढून घेत आहोत. चला तर काढून घेऊयात.
कमळ काढून झाल्याच्या नंतर आपण कमळामध्ये गुलाबी रंग हा भरणार आहोत दुसऱ्या पाकळींना. तर चला तर फटाफट आपण तीनही कमळांना आपण गुलाबी रंग हा भरून घ्यायचा आहे. चला तर आता कमळाला कलर देऊन झाल्याच्या नंतर आपण जो त्रिकोण काढलेला आहे लाल कलरचा तिथे आपण अशा रेखा काढून घेणार आहोत आयताकृती. त्याला कमी अशी आणखीन एक रेख दोन वाढवून अशा चौकोन आपण काढून घ्यायचे आहेत. टोटल 4-4 चौकोन आपण काढणार आहोत आणि परत मधून एक रेघ काढून पुढे पांढरा टिपका आपण देऊन घेणार आहोत अशा पद्धतीने. आता आपण अशाच पद्धतीची डिझाईन राहिलेल्या दोनही साईडला काढणार आहोत. चला तर मग काढून घेऊयात. रांगोळी खरंच आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much for watching this video. Thanks a lot. अशाच नेहमी कलरफुल रांगोळ्या पाहत राहा. अशाच प्रकारे रांगोळ्या काढून आपल्या घरासमोर, अंगणासमोर आणि देवघरासमोर नेहमी रांगोळ्यांनी आपलं घर सुंदर पद्धतीने सजवत राहा. Thank you, thank you so much. Thank you. खूपच सुंदर आणि आकर्षक अशी आपली रांगोळी तयार आहे. Thank you.